ऐन संक्रांतीच्या तोंडावरच करकमधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. दोन चिमुकल्या भावंडासह एकाचा शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पंढरपूर नजीक असणाऱ्या करकंब या गावात काल म्हणजे शनिवारी सायंकाळी तीन शाळकरी मुलांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मनोज अंकुश पवार वय 11, गणेश नितीन मुरकुटे वय 7, त्याचा सक्का भाऊ हर्षवर्धन नितीन मुरकुटे वय 9 अशी मृत मुलाची नावे आहेत. या तिघांचे देखील आई वडील मोलमजुरीसाठी दिवसभर बाहेर जातात. काल ही सकाळी त्यांचे आई वडील कामाला गेले असता दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही तीनही मुलं अचानक शेततळ्याकडे गेल्याचे समजते. परंतु दिवसभर घरी कुणी नसल्याने यांच्याकडे कुणी पाहिलेच नाही. त्यामुळे सायंकाळी आई वडील कामावर आल्यानंतरच मुलांची चौकशी करण्यात आली. परिसरातील सर्वांनी यासाठी संपूर्ण गावात शोधले, मात्र हे तिघेही कुठेही सापडले नाहीत. अखेर 7 वाजण्याच्या सुमारास गावालगत असणाऱ्या मोडनिंब रोडवर रजपूत यांच्या शेततळ्यात पाहिले असता या तिघांचे मृतदेह आढळून आले. वास्तविक मुरकुटे कुटुंबातील दोन्ही सख्खे भावंडांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे.